हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि सर्वांचं स्वागत आहे. तर आज झालेला आहे असा प्रवास की माझ्या स्वतःच्या आज गटाचं काम होतं. गटाचं चेकबुक संपलेलं आहे आणि अध्यक्षांनी आम्हाला सूचना केल्या की आपल्या गटाचं तेवढं चेकबुक तुम्ही ताब्यात घ्या. मग तेवढं बँकेत व्हिजिट झालेली आहे आणि मला जे शोधायचं होतं ते मला सापडलेलं आहे. तर मला लागणार आहेत नारळाच्या ह्या फांद्या. तर त्या भरपूर असे त्यांनी तोडून ठेवलेल्या आहेत. खरं तर ते त्यांच्यासाठी वेस्टेज आहे, माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. पण ते नेऊ कसं किंवा मी ते घेऊ कसं असा माझा तो विचार चालू आहे. तर आता ना त्यांनी त्या तोडून टाकलेत आणि मला ते लागणार आहेत. तर मी कसं घेऊ तो थोडासा प्लॅन माझा चाललेला आहे. तर मी फार जास्त काही घेणार नाही आहे, थोडीशीच घेणार आहे. तर तुम्हाला हा समोरचा व्ह्यू मला दाखवायचा आहे, तो दाखवते आधी. हे पहा, तो डोंगर पार करून मला पलीकडे जायचं असतं आणि दररोजचा हा पर डे चालू आहे. मला तुम्हाला नेहमी सांगत असते, बऱ्याच व्हिडिओमध्ये कदाचित हा परिसर येत असेल, आलेला असेल. तर हा माझा रोजचा प्रवास आहे, त्याच्यामुळे कदाचित हा रस्ता चांगला परिचयाचा झाला असेल तुमच्याही, कारण याच रस्त्याने नेहमी माझं रुटीन असतं. आणि सॅटर्डे संडे म्हटलं की रस्ता भरपूर वाहतो. पूर्वी इथे भीती वाटायची, एक 10 वर्षापूर्वी फार भीती वाटायची, एक तर चालायला तरी भीती वाटायची. तेव्हा तो पण तेवढ्या गाड्या पण नव्हत्या. आता भरपूर डेव्हलप झालेला आहे आणि भरपूर गाड्या, भरपूर रस्ता चालू आहे. तर तो दादा हसतोय व्हिडिओ काढते तर. तर साधारण या प्लॉटमध्ये त्यांनी केलेली आहे नारळाची लागवड आणि आता त्या वेस्टेज ज्या फांद्या त्यांनी काढून टाकलेल्या आहेत. आता मी त्यांना सांगणार आहे, पण ते माझ्यासाठी काही एका जागेवर ठेवणार नाही, ते मलाच कलेक्ट करावं लागणार आहे. म्हणजे आता मी काय करणार आहे, त्यात जमा करणार आहे आणि त्याच्यापासून एक सुंदर असं प्रोडक्ट तयार होतं आहे. तर तेही मी नक्की शेअर करेन. तर दररोजचं असं घर दार सगळं बघून असा सगळा तो प्रवास चाललेला असतो. तर चेकबुक काही महिलांचं भेटलेलं नाही आहे, पण बँकेत व्हिजिट झाली, साहेबांना डायरेक्ट दरडावून सांगितलेलं आहे, माझ्या गटाचं काम मी करू शकत नाही, सर्व गटांचं काम बघायचं आणि आज माझ्याच गटाचा असा इश्यू झालेला आहे. तर मग मी त्यांना ती रिक्वेस्ट केली की साहेब लवकरात लवकर चेकबुक मिळण्याबाबत. तर मग साहेबांनी मनावर घेतला विषय आणि मग आता चेकबुक अवेलेबल होईल. मग तसा फोन येतो त्यांचा बँकेतून की चेकबुक आलेलं आहे, पासबुक आलेलं आहे, कारण मग तशी माहिती पण पुढे मला द्यायची असते, त्याच्यामुळे मग बोलणं होतंच. तर अशी ही जर्नी आहे आजची, आजचा असा हा प्रवास आहे. आणि असं झालेलं आहे की आज सकाळपासून खरं तर ऊन होतं, पाऊस नव्हता, त्याच्यामुळे मी काही रेनकोट वगैरे सोबत आणलेलं नाही आहे. आणि मैत्रिणीला सोबत घ्यायचं होतं, एक तरी मैत्रीण सोबत असतेच, पण माझं अचानक ठरल्यामुळं म्हटलं आता मैत्रिणीला जर घ्यायचं, तिचं बिचारीचं काय नियोजन आहे वगैरे नाही का, म्हणून म्हटलं मग आज एकटीच आहे, नाहीतर मग मैत्रिणी असल्या का मग त्यांना खूप छान वाटतं, हा निसर्गाचा त्याही आनंद घेत असतात. आणि मग नेक्स्ट टाईम ना मी कुणाला तरी सोबत घेऊनच येईन, पण नियोजनात असेल तर मी घेऊन येईल, कारण नियोजनात नसलं की त्या विचार निघतात बरं का माझ्यासाठी. बऱ्याच वेळा मनीषाताई, कांबळे मॅडम आम्ही एकत्र आलेलो आहोत, पण मग त्यांना त्रास, म्हणजे मग आमच्या मुलांपर्यंत आम्ही पोचलो पाहिजे, शाळेच्या वेळेपर्यंत पोचलो पाहिजे, मग त्यांच्यावर ते थोडंसं टेन्शन आलं की मला थोडंसं वाईट वाटतं. मग म्हटलं नाही माझ्या वेळा आता मी तासाभरातच रिटर्न झालेली आहे, पण मग त्यांना तो आनंद खरं तर भेटला की खूप भारी वाटतं, खूप खुश होतात त्या पण. आणि त्याच्यामुळे मग कधीतरी फोन केला की माझ्यासोबत येता का, तर तशा तयार असतात. पण मग दररोज कोणाची तरी संगत, कोणाची तरी सोबत हवी, किंवा जर तसं जर मी मनावर केलं की मी एकटी जाऊ शकत नाही तर मग काहीच कामं होणार नाहीत. त्याच्यामुळे तेवढं मन पण खंबीर केले की ज्यावेळी खरंच धावण्याची गरज आहे तर एकटीलासुद्धा धावता यायला हवं. आणि आज एकटीच धावत गेली, धावत धावत जाऊन सगळी कामं केली, कामंही मस्तपैकी झालेली आहेत. बरोबर शार्प 3ला मी बँकेत पोचली आणि मग एक 5 मिनिटांमध्ये माझं काम झालं. तर महिलांना मी नेहमी सांगते की सकाळची कामं आवरून मग बँकेत जात जा, पण महिला जातात. आता एक गटाच्या महिला आल्या होत्या, कर्ज हवं होतं 4 लाख रुपये, सकाळी 11:30पासून त्या आता 3:30पर्यंत बरोबर बँकेत होत्या. आणि त्या म्हटल्या आमचा दिवस मोडला. म्हणतात ताई दिवस असा काही मोडत नसतो, पण थोडंसं नियोजन नसल्यामुळं असं त्यांना ते होत असतं. तर बघा आजचा दिवस हा असा गेलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.